कोतुळमध्ये एका मुस्लिम तरुणानं वादग्रस्त कमेंट केल्यानं मोठा तणाव निर्माण झाला होता. गावातील स्थानिक तरुणांनी त्याला चांगला चोप देऊन अकोले पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. मात्र या प्रकरणी पोलीस ठाण्यात अजूनही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती आहे. या घटनेमुळे गावातील सामाजिक शांततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गणपती उत्सवात यंदा प्रशासनाकडून डीजेवर बंदी घालण्यात आली आहे. डीवायएसपी कुणाल सोनवणे, अकोले पोलीस आणि प्रशासनाच्या झालेल्या बैठकीत या सूचना देण्यात आल्या आहेत. पारंपरिक वाद्यांचा वापर गणपती मिरवणुकीला करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. डीजे वाजवल्यास कायदेशीर कारवाई मंडळावर केली जाणार असल्याच्या कडक सूचना पोलिसांकडून देण्यात आल्या आहेत. राजूर, अकोले आणि संगमनेर बसस्थानक प्रवाशांनी खचाखच भरली आहेत. संगमनेर आणि अकोले आगारातील अनेक बसेस या चाकरमान्यांसाठी कोकणात सोडल्या असल्यामुळं बसचे वेळापत्रक बिघडलं आहे. बसस्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी होत असून वेळेत गाड्या न मिळाल्यानं प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. राजूर आणि आजूबाजूच्या परिसरात मानवी वस्तीत बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्यांनी अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ले केल्याच्या घटनाही मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे. यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज असून जिव्हाळा फाउंडेशन आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं वन विभागाला निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. सोनाली एखंडे मृत्यू प्रकरणात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्यावर विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. सोनाली एखंडे मृत्यू प्रकरणातील आरोपींना मदत केल्याप्रकरणी आणि दिरंगाई केल्याप्रकरणी नाशिक पोलीस प्राधिकरणानं कारवाईचा बडगा उचलला आहे. मयत सोनाली एखंडे यांच्या वडिलांनी तत्कालीन एपीआय मिथुन घुगे यांच्या विरोधात नाशिक प्राधिकरणाकडे तक्रार केली होती. त्यात एपीआय मिथुन घुगे दोषी आढळल्यानं त्यांच्यावर चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. गणेश उत्सवाला अवघे काही तास बाकी असताना अकोले आणि संगमनेर शहरातील बाजारपेठेत मोठा उत्साह दिसून येत आहे. बाजारपेठा आकर्षक गणेश मूर्तींनी गजबजून गेल्या असून शहरातील मुख्य रस्त्यांच्या दुतर्फा गणेश मूर्ती आणि डेकोरेशन विक्रेते विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर बसले आहेत. पारंपरिक मातीच्या मूर्तींबरोबरच शाडू मातीच्या आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना देखील यंदा मोठी मागणी आहे. गणेश मूर्ती खरेदीसाठी नागरिक मोठ्या संख्येनं बाहेर पडत असल्यानं बाजारपेठेत गर्दी वाढत आहे.
अखेर मराठा बांधवांची तयारी पूर्ण झाली आहे. उद्या सकाळी दहा वाजता अकोलेतील I T I ग्राउंडवर जमण्याचे आवाहन सर्वांना करण्यात आलं असून भव्य रॅली इथून काढण्यात येणार आहे आणि हजारोंच्या संख्येनं मराठा वादळ उद्या अकोलेतून शिवनेरीकडे निघणार आहे. शिवनेरीतून मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आता मोठा एल्गार मराठा बांधवांनी पुकारला आहे. अकोले तालुक्यातील मराठा आंदोलनाचे जुने आणि प्रमुख कार्यकर्ते देवराम शेठ लोहटे आणि भाऊराव आंबरे यांची आज आठवण काढली जात आहे. मराठा आंदोलनात गेली अनेक वर्षांपासून ते सातत्याने अग्रस्थानी होते. काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झालं, त्यामुळं मराठा आरक्षणाच्या अंतिम लढाईत त्यांची उणीव कार्यकर्त्यांना जाणवत आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सरकारकडून होणाऱ्या विलंबामुळे आता राज्यभरातील शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. काल छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शेतकरी हक्क बैठकीत शेतमजूर शेतकरी हक्क संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली आहे. या बैठकीत निवडणुकींच्या जाहीरनाम्यातील आश्वासनं, कर्जमाफी आणि हमीभावाबाबत शासनाच्या उदासीनतेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आदिवासी आश्रमशाळांमधील वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचाऱ्यांची भरती बाह्य स्रोतांद्वारे करण्याच्या शासकीय निर्णयाला विरोध करण्यासाठी नाशिकमध्ये आज आदिवासी संघटनांनी उलगुलान मोर्चा काढला होता. राज्यभरातील चौदा जिल्ह्यांमधून आलेल्या सुमारे चाळीस ते पंचेचाळीस संघटनांचे हजारो आदिवासी बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते. तपोवन येथून सुरू झालेला हा मोर्चा आदिवासी आयुक्तालयावर धडकला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी शासनाचा हा जी आर तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. भंडारदरा परिसरात मागील काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे भंडारदरा धरण आणि त्यापाठोपाठच निळवंडे धरणही शंभर टक्के भरलं आहे. भंडारदरा धरणातून आज सकाळी दोन हजार तीनशे बहात्तर क्युसेक वेगानं विसर्ग निळवंडे धरणात सोडण्यात आला आहे. तर निळवंडे धरणातून सकाळी तीन हजार दोनशे बावन्न क्युसेकनं विसर्ग हा प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आल्याची माहिती जलसंपदा विभागाचे हरिचंद्र चकोर यांनी दिली आहे. इगतपुरी तालुक्यातील इंदोरे भांगरेवाडी येथे रस्ता नसल्यानं सत्तर वर्षीय वृद्ध महिलेला उपचारासाठी खांद्यावर घेऊन जाण्याची वेळ आली आहे. दोन व्यक्तींनी त्यांना गुडघाभर पाण्यातून आणि कडवा नदी पार करून तीन किलोमीटर पायपीट करत रुग्णा रुग्णालयात नेलं. याच महिलेच्या उपचारासाठी तीन दिवसांपूर्वी एका डॉक्टरलाही नदी पार करून जावे लागले होते. या भागात दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती असते, ज्यामुळे दोन गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी दुसऱ्या गावी हलवावे लागलं आहे. सरकारनं तातडीनं या भागाची पाहणी करून रस्त्याची समस्या दूर करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
अकोले शौर्य फाउंडेशनने आयोजित केलेली जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा संगमनेर येथे नुकतीच पार पडली. या स्पर्धेत वसुंधरा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. स्पर्धेत भाग घेतलेल्या चौदा विद्यार्थ्यांपैकी एकूण अकरा सुवर्ण, आठ रौप्य आणि तीस कांस्य पदके जिंकले पदके जिंकले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशामागे त्यांच्या योग शिक्षिका वर्षा गोडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.